नमस्कार शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकामध्ये फुले आणि घाटे या अवस्था अत्यंत महत्त्वाच्या असतात, कारण हेच आपल्या उत्पादनावर खूप परिणाम करतात. या अवस्थेत योग्य पोषण दिल्यास पिकाची उत्पादकता आणि गुणवत्ता वाढते आणि यामध्ये सर्वात मोठी भूमिका बजावतात तर ते म्हणजे विद्राव्य खते. तर चला आज आपण एन पी के बारा एकसष्ट झिरो आणि एन पी के झिरो बावन्न चौतीस यांची फवारणी कधी करावी आणि हरभरा पिकात कोणत्या अवस्थेत योग्य फवारणी केल्याने याचे चांगले रिझल्ट मिळतात याविषयी आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटी महत्त्वाच्या आणि स्पेशल टिप्स फक्त तुमच्यासाठी शेतकरी बांधवांनो आपण सांगितली आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. पहिले विद्राव्य खत वॉटर सोल्युबल म्हणजेच बारा एकसष्ट झिरो याची फवारणी शेतकरी बांधव आपण जेव्हा हरभरा पिकाला सुरुवातीला फुले लागायला सुरुवात होते, म्हणजेच आपल्याला काही ठिकाणी एक फुलं दोन फुलं असे दिसतात, तेव्हाच याची फवारणी आपण करू शकतो. म्हणजेच त्यावेळेस जो कालावधी असतो पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाचा, यामध्ये एक दोन फुले आपल्याला प्रत्येक झाडावर दिसायला लागतात आणि आपण बारा एकसष्ट झिरो याची फवारणी तेव्हा करू शकतात. कारण यामध्ये फायदेशीर असे आहे की बारा टक्के नायट्रोजन असल्याने हरभरा पिकाची चांगली वाढ करते, तसेच प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढवते आणि एकसष्ट टक्के यामध्ये फॉस्फरस असल्याने हरभरा पिकाची मुळांची चांगली वाढ होते. मुळांची वाढ झाल्यामुळे अन्नद्रव्ये चांगल्या प्रकारे झाडाला पुरवण्यात येते. हरभऱ्याची फुटवे आणि फांद्यांच्या संख्येत देखील खूप वाढ होते. हरभऱ्याला नंतर फुले लागण्यासाठीही खूप चांगली मदत यामध्ये विद्राव्य खत हे करते. तसेच वातावरणातील बदलामुळे जे फुलगळ होते तर ते फुलगळ होण्यापासून देखील थांबवते. म्हणून पंचेचाळीस ते पंचावन्न या दिवसाच्या कालावधीत आपण बारा एकसष्ट झिरो याची फवारणी जर केली तर पिकाला अशा प्रकारचे आपल्याला परिणाम चांगले दिसतात. तर या फवारणीचे प्रमाण आपल्याला पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यासोबत याची फवारणी आपण करू शकतो. झिरो बावन्न चौतीस एन पी के जर आपण हरभरा पिकात फुलधारणेसाठी आधी कोणती फवारणी केली नसेल, म्हणजेच काही कारणाने आणि वातावरणातील बदलामुळे पिकांवर फवारणी करणे शक्य झाले नसेल फुलासाठी, तर आपण आणि सध्या पिकामध्ये पन्नास टक्के फुले पन्नास टक्के घाटे, अर्धे फुले आणि अर्धे घाटे अशी स्थिती जर असेल तर यावेळी आपण झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताची जर फवारणी केली पिकाला खूप चांगला फायदा यावेळेस मिळतो. कारण यामध्ये फॉस्फरस हे बावन्न टक्के असल्याने नवीन फुले येण्यासाठी पिकाला चालना देते, तसेच फुलांच्या संख्येत देखील वाढ होते आणि काही कारणाने जे फुलगळ होते तर ते फुलगळ होणे देखील थांबवते. तसेच यामध्ये पोटॅशियम हे चौतीस टक्के असल्याने हरभऱ्याचे जे घाटे भरण्याचे काम करण्याची क्षमता वाढवते, तसेच पिकामध्ये प्रतिकारशक्ती वाढवते. त्यामुळे ताणतणाव जो उष्णतेमुळे पिकाला येतो तर ते सहन करण्याची क्षमता देखील वाढवते. आणि हरभरा पिकाचे दाणे जेव्हा भरणे चालू असतात तर त्यावेळेस दाण्याचा आकार देखील यामुळे वाढते. तर या सर्वांमुळे आपल्या उत्पादनात वाढच होते जर ही फवारणी आपण केली तर. तसेच फवारणीसाठी आपण याला पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यासोबत घेऊ शकतो. आता महत्त्वाचं सांगायचं जर झालं तर झिरो बावन्न चौतीस याची फवारणी करणे का महत्त्वाचे आहे? कारण फुलांसाठी आणि घाटे भरण्यासाठी फॉस्फरस आणि पोटॅशियमची पिकाला खूप प्रमाणात आवश्यकता असते. त्यामुळे पिकात जर याची कमतरता जाणवली तर पानामध्ये असलेले जे अन्नद्रव्य आहेत फॉस्फरस आणि पोटॅश, तर हे फुले आणि घाटे बनवण्यासाठी आपले झाड वापरते. त्यामुळे पिकाची पाने पिवळी होतात आणि लाल होतात. नंतर ती काही काळानंतर ते गळून पडतात आणि परिणामी याचे शेतकऱ्याला नुकसानच होते. तर असे होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी आधीच जर झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताची जर फवारणी केली तर ती फायदेशीरच राहते. कारण फुलधारणा आणि शेंगा भरण्याच्या काळात पिकाला जास्त फॉस्फरस आणि पोटॅशियमची गरज असते. तर त्यामुळे आपण याची फवारणी जर केली तर पिकाला अतिरिक्त फॉस्फरस आणि पोटॅश मिळाल्याने फुले आणि घाटे भरण्याची जी क्रिया आहे तर ती चांगली वाढते. तसेच पोटॅशियमच्या कमतरतेमुळे पिकाची रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊन जाते आणि परिणामी बुरशीसारखे जे रोग आहेत आणि अनेक प्रकारच्या अळ्या, कीटक यांचा प्रादुर्भाव पिकावर जास्त पाहायला मिळतो. तर म्हणून ही जर फवारणी आपण केली झिरो बावन्न चौतीस तर आपल्याला फायदाच मिळेल, याचा फायदाच मिळतो आपल्याला. जर आपली जमीन हलकी किंवा मध्यम स्वरूपाची जर असेल आणि तरीही त्या जमिनीवर तुम्ही हरभरा पीक घेतले असेल तर त्यामध्ये फुलांच्या आणि घाट्यांची जेव्हा अवस्था येते म्हणजे साधारणतः पंचावन्न ते पंच्याहत्तर या दिवसात, तर तेव्हा आपल्याला बऱ्याच ठिकाणी हरभऱ्याची पाने आपल्याला पिवळी किंवा लाल कलरची झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर तेव्हा पिकामध्ये ही फॉस्फरस आणि पोटॅशियमची कमतरता असते. पण बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटते की ते पिकामध्ये बुरशी आली आहे असं त्याला वाटते, पण ते बुरशी नसून हरभरा पिकाचे जे पाने लाल होतात, पिवळी होतात, तर ती बऱ्याचदा अन्नद्रव्याचीच कमतरता असते. तर त्यामुळे झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताची जर आपण फवारणी केली हलक्या किंवा मध्यम जमिनीत हरभरा असलेल्या पिकात तर ते फायदेशीरच ठरते. तुमच्यापैकी ज्या शेतकऱ्यांनी माती परीक्षण केलेले असेल आणि त्यांच्या जमिनीत नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश याची मात्रा भरपूर प्रमाणात जर दाखवली असेल तर त्याचे कारण बऱ्याचदा असे देखील असू शकते की आपल्या जमिनीत दरवर्षी आपण शेणखत, गांडूळ खत असे वापरत असतो आणि तसेच त्यांच्या शेतात अशा फॉस्फरस, पोटॅश सारख्या अन्नद्रव्याची कमतरता देखील जाणवत नाही. तर त्या शेतकऱ्यांनी याची फवारणी नाही केली तरी चालेल. पण वरीलप्रमाणे जर समजा तुमच्या शेतात हरभऱ्याची पाने पिवळी होत असेल, लाल होत असेल तर याचे योग्य निरीक्षण करून याची फवारणी आपण जर केली तर फायदाच मिळेल, जर तशी कमतरता आपल्या पिकामध्ये जाणवत असेल तर. कारण बऱ्याचदा जमिनीत मोठ्या प्रमाणात फॉस्फरस आणि पोटॅश हे असले तरी देखील ते पिकाला उपलब्ध होत नाहीत, त्याला उपलब्ध करून द्यावे लागतं. तर त्यासाठी आपण ते उपलब्ध कसे होतात पिकाला यासाठी आपण एक नवीन व्हिडिओ बनवू ज्यामध्ये याची संपूर्ण आपण चर्चा करू, कारण व्हिडिओ खूप लांब होणार आहे. तर त्यासाठी आपण जर पिकाची पाने पिवळी किंवा लाल होत असतील तर याची योग्य निरीक्षण करून आपण आपल्याला समजतेच की आपल्या पिकावर बुरशी रोग आला का अन्नद्रव्याची कमतरता आहे. जर बुरशी रोगाविषयी संपूर्ण माहितीसाठी आपण वरील व्हिडिओ पाहू शकता. त्यामध्ये बुरशी रोग कसा येतो, त्याविषयी उपाय आणि फवारणीचे नियोजन संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. नंतर आपल्याला ही पाने हरभऱ्याची लाल किंवा पिवळी जर होत असेल तर त्यासाठी वरील आपण फवारणी केल्यास झिरो बावन्न चौतीस तर आपल्याला नक्कीच फायदा मिळतो. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, कारण आपल्याला नवीन नवीन पिकाची माहिती मिळवायची असेल आणि तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा. त्याविषयी आपण चर्चा करून एका चांगल्या व्हिडिओमध्ये आपण याची माहिती घेऊन येणार आहोत. तुमच्या असाच प्रतिसाद राहू द्या, तेव्हाच आम्हाला अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यास आणखीन चांगली प्रेरणा मिळते. धन्यवाद.